वैष्णवीने उद्घाटन केलेलं आहे बेडचं. ती जाडच उडी. तर आता इथे मी हे कस्टर्डचं मिल्क रेडी करून घेतलेलं आहे. थोडंसं किचन सेट केलं सगळं, खूप पसारा पडला होता. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. नऊ वाजलेले आहेत आणि उठून फक्त फ्रेश झालेलो आहोत आणि बाकी सगळी कामं उरकायची आहेत. नाश्ता करायची तयारी चालू आहे. आज नाश्त्याला बनवणार आहे आई डाळवडे चण्याच्या डाळीचे. तर रात्री भिजत घातली होती. चला ते डाळवडे दाखवते तुम्हाला आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डाळ वाटून घेतलेली आहे, इथे थोडीशी काढून ठेवली आहे, अशी जास्त होईल म्हणून याचं कालवण करून टाकेल आई. वड्यांचं कालवण पण इथं करता छान होतं. आणि इथे घेतली ही डाळ, त्याच्यावर घातला आहे भरपूर सारा कांदा, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. बस, बाकी तिखट याच्यामध्ये कुठलंच ॲड नाही होत हिरव्या मिरचीशिवाय, कारण की हिरव्या मिर मिरचीमुळेच खरी ते ह्याला टेस्ट लागते. वडे झालेले आहेत इथे, हे बघा खूप सुंदर बनतात हे. फक्त असे चपटे करून टाकायचे बस, ते लगेच हे होतात. कामं वगैरे सगळी उरकलेली आहेत आत्ता. लाद्या वगैरे छान पुसून घेतल्या सगळ्या. खूप मोठ्या मोठ्या लाद्या म्हणजे रूमच्या लाद्या आहेत ह्या, खूप मोठे मोठे रूम आहेत, त्यामुळे आईला रोज पुसायला जमत नाही. चार दिवसातनी किंवा आठ दिवसांना दोन वेळा ती पुसते आणि मी आले की मग रोज पुसूनच घेते, कारण की मग तेवढं बरं वाटतं आणि मला पण आवडतं, स्वच्छ दिसतात सगळे रूम जरा. आणि खूप मोठे मोठे रूम आहेत चारी पण, त्यामुळे तिला तेवढं होत नाही रोजच्या रोज साफ करणं, कारण की इतर कामं पण असतात. आणि दमते ती लगेच पुसलं की एवढ्या सगळ्या लाद्या. त्याच्यामुळे मी आता सगळ्या लाद्या वगैरे पुसून घेतल्या, कामं उरकली आणि आता निघालेलो आहोत गावी. गावी नाही, सॉरी, गावात निघालेलो आहोत, कारण की काम आहे तिला थोडंसं बँकेत वगैरे कामं आहेत. आणि मी गाडीवर घेऊन जाते आणि पटकन घेऊन येते, कारण की ऊन खूप होतं मग. तर जाते आता, तिची सगळी कामं जे काही गावातली आहेत ती उरकतो आणि मग येतो. जेवण वगैरे पण करून घेतलेलं आहे, म्हणजे आल्यानंतर फक्त जेवायचं राहतं, थकून येतो, त्याच्यामुळे जेवण वगैरे करून घेतलं. सकाळीच उरकलं तिने, मी नाश्ता बनवला होता असं. चला आता जाते पटकन, ऊन खूप आहे त्यामुळे बांधून जाते, त्यामुळे कानात वगैरे काहीच घातलं नाही, बांधल्यानंतर ते टोचतं मग, आणि तसे बांधल्यावर काही दिसत नाही, त्याच्यामुळे फक्त सनस्क्रीन लावली, दुसरं काही लावलेलं पण नाही आहे चेहऱ्याला मी. मस्त आता बांधून गाडीवर घेऊन जाते आणि चला आल्यानंतर भेटते.
तर गावात आल्यानंतर गावातली जी महत्त्वाची कामं होती आईची बँकेची वगैरे ती सगळी उरकली. त्याच्यानंतर इथे एक मोठं फर्निचरचं दुकान उघडलेलं आहे, तिथे बेड बघण्यासाठी गेलो होतो, कारण की आईला एक बेड घ्यायचा आहे बेडरूमसाठी. जो बेड आहे तो तुटलेला आहे, त्यामुळे सगळंच फर्निचर हळूहळू चेंज करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, आम्ही घरासाठी कपाट घेतलं होतं आणि ते मी घरी गेल्यानंतर दाखवेन तुम्हाला, दाखवलं नाही आल्यापासून, ते दाखवते मी तुम्हाला घरी गेल्यावर. इथे आता बेड बुक केला आणि खूप मोठं फर्निचरचं दुकान इथे मंचरच्या रोडला उघडलेलं आहे. खूप मोठं शॉप आहे हे आणि यांच्याकडे रेटसुद्धा रिजनेबल आहेत आणि गावी असले की थोडंसं स्वस्त पडतंच म्हणा. मुंबईला थोडेसे आपल्या इकडे महाग आहेत फर्निचर जे आहे ते. आणि पण यांच्याकडे ज्या मला वाटलं मुंबईच्या कंपॅरिझनमध्ये गावाला फर्निचर खूप स्वस्त आहे. जसं मी आईबरोबर फिरते आणि फर्निचरचे भाव कळतात ना, त्यावरनं मी एक अंदाज काढलेला आहे. नंतर खूप गरम झालं, त्याच्यानंतर आम्ही दोघींनी लस्सी घेतली. लस्सी घेऊन आईने भाज्या घेतल्या आणि मग आम्ही घरी आलो. हा बेड काढून ठेवलाय कारण की तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही नवीन बेड बुक करायला गेलो होतो. आणि हे आहे नवीन कपाट. हे पण मागे जेव्हा मी आली होती ना तेव्हा मी दाखवलं होतं की आई आणि आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये कपाट बघायला गेलो होतो. तर हे कपाट आणलेलं आहे, पण हे थोडंसं डिफेक्ट आहे, त्याच्यामुळे हे रिटर्न पाठवणार आहे. याची फिनिशिंग जी आहे ती मला आवडली नाही अजिबात आणि मम्मीने बघितलंच नाही, मी आल्यानंतर बघितलं आहे. ती म्हणते हा गम आहे, पण हा गम नाही आहे, याची फिनिशिंग चांगली नाही आहे, त्यामुळे हे रिटर्न जाणार आहे. आणि परत दोन ते तीन दिवसांनी आता त्यांच्याकडे सेम असं अवेलेबल नाही आहे, दोन ते दिव तीन दिवसांनी ऑर्डरप्रमाणे बनवून परत हे कपाट जाऊन दुसरं कपाट येणार आहे, तर ते येईल तिथे. आणि इथे पूर्ण रिकामं करून घेतलं आहे हा ही रूम. इथे आता आम्ही बेड बुक करून आलो आहे, तर त्याची डिलेवरी एक तासामध्ये येईल. इकडे आहे देवघर, तर इथे सुद्धा आम्हाला असं लाकडाचं मस्त देवघर घ्यायचं आहे. हे पण म्हणजे हे करून टाकणार, फळी वगैरे जे हे आहे ना कडप्पा ते काढून टाकणार आणि ते छानसं असं लाकडाचं देवघर घेणार आहे. आणि इथे आता हा बेड येईल आणि कपाट. असं एक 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 का करते एक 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 का करते आई, कारण की ज्या वेळेला सगळं रूमचं काम केलं होतं तेव्हा तुम्हाला दाखवलेलं, त्यावेळेला खर्च खूप झाला होता, त्यामुळे लगेच फर्निचर घेणं तिला एवढं शक्य नव्हतं. आणि आम्ही पण म्हटलं राहू दे आता नंतर सगळं सगळं जेव्हा काम ओके होईल, कलर वगैरे होईल त्यावेळेला घे तू फर्निचर. त्यामुळे आता एक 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 फर्निचर घेते ती. तर आता कपाट झालं, बेड झाला, अजून डायनिंग टेबल घ्यायचा आहे आणि बाहेरच्या रूमसाठी सोफा घ्यायचा आहे. हा जुना सोफा आहे, त्यामुळे ह्याला पडीमध्ये टाकायचा आहे मा पाठच्या रूममध्ये, नाही तर मग डिस्कार्ड करायचा आहे. बघू आता जसं होईल तसं, नाही तर मग वरती तरी जाईल तो माळ्यावर. तर आहे इथे मग मस्त असा एल टाईपमध्ये सोफा घ्यायचा आहे. आणि हे कपाट चेंज होऊन हे नवीन येईल आणि इथे आता बेड येईल थोड्या वेळामध्ये येईल आता. आणि हे एक कपाट किचनसाठी नवीन घेतलं आहे आईने, हे बघा, हे हे एक नवीन कपाट घेतलं आहे तिने किचनसाठी.
हे जरा व्यवस्थित लावायचं आहे, लावलेलं नाही आहे व्यवस्थित, असंच ठेवलं आहे तिने. तर मी म्हटलं तिला नंतर लावून देईल मी, राहू दे. ते तिला ट्रॉल्या म्हणजे करायच्या होत्या, पण काय होतं कंटिन्यू राहत नाही इथे ना, त्यामुळे ती ट्रॉल्या करत नाही, येऊन जाऊन असते. हे असं आहे, नीट लावायचं आहे त्याला. बघू आता ट्रॉल्यांचं तर काय आता एवढं न म्हणजे लगेच एवढं अर्जंट नाही आहे, बघू जेव्हा करू तेव्हा दिसतील तुम्हाला असं. हे पण पाठी न्यायचं आहे पडीमध्ये. ड्रेसिंग टेबल इथे होता, हा इथे होता, पण आता बेडमुळे तो बसणार नाही. गावातनं जाऊन वगैरे आलो, जेवलो, जेवल्यानंतर थोडासा आराम केला आणि मुलांना खायची आहे आईस्क्रीम. वैष्णवी पाठी लागली, म्हणते माऊ तुम्हाला आईस्क्रीम येते, आईस्क्रीम बनवा. तर चला म्हटलं आईस्क्रीम बनवूया. तर सामान आणलेलं आहे त्यामुळे एवढं काही हे नाही, पटकन आईस्क्रीम बनवते. चला गावी आल्यावर असं काहीतरी वेगळं बनवलं की मुलांना पण खायला मिळतं आणि थोडंसं एन्जॉयमेंट वाटते, कारण की आई पप्पा पण करत नाहीत कधीच काहीच, ते दोघं पण दोघांसाठी. त्यामुळे मी आली की काही ना काही करत असते, माझ्या निमित्ताने खातात सगळेजण. <laughs> तर आता आईस्क्रीमसाठी मी हे घेतलं आहे, मँगो आईस्क्रीम बनवते. त्यासाठी काय काय केलं आहे तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी हे कस्टर्डचं मिल्क रेडी करून घेतलेलं आहे. कस्टर्ड पावडर मी आणली होती मुंबईवरून, ही पहा कस्टर्ड पावडर ती आणली होती. दूध ॲड दूध घेतलं अर्धा लिटर, ते तापवून घेतलं आणि एका कपामध्ये हे कस्टर्ड पावडर दोन चमचे कस्टर्ड पावडर ॲड केली, त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं आणि ती जो घोळ आहे कस्टर्ड पावडरचा तो या दुधामध्ये ॲड केला. साखर ॲड केली, जसं गोड हवं आहे आईस्क्रीम त्याप्रमाणे. आणि हे आता थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. तर हे कस्टर्डचं मिल्क रेडी केलेलं आहे. त्याच्यानंतर मँगो आईस्क्रीम बनवायचे, त्याच्यामुळे मी आंबे आता मगाशी आणले येताना गावातून. तर हा आंबा मी याच्यामध्ये प्युरी करून ॲड करणार आहे. त्याच्यानंतर आईने इथे भरपूर अशी मलाई काढून ठेवली आहे. मी तिला मलाई काढायला सांगितली होती, म्हणजे मग विकतच्या क्रीमची आवश्यकता पडणार नाही आणि घरची दुधाची मलाई आहे ही, त्यामुळे ती चांगली आहे. तर हे म्हशीचं दूध जे आणतो आम्ही त्याच्यावर भरपूर जाड मलाई निघते. तर ही मलाई फक्त एका दिवसाची आहे, दोन लिटर दुधावरची. दोन दिवसांनी म मध्ये तर पूर्ण असा डबा भरतो. मग काय गरज आहे ती मार्केटची शंभर रुपयाचं ते एवढी एवढंसं अमूलचं क्रीम येतं, ते पण आपल्याला माहीत नाही किती नॅचरल असतं ते. त्यामुळे मी ही घरगुती मलाई अशी जमा करून ठेवलेली चांगली आणि क्री आईस्क्रीम छान बनतं. दाखवायचीच विसरली. हे बघा कस्टर्डचं जे मिल्क होतं ते मी याच्यामध्ये ॲड केलं आणि ह्या एक अख्खा आंबा मी याच्यामध्ये कापून घातलेला आहे, फोडी करून बारीक, पूर्ण एक अख्खा आंबा घातला. आणि आता ही क्रीम जी आहे तीसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. साखर मी जास्तच घातली होती ह्या सगळ्या गोष्टी ॲड करायच्या हिशोबाने. फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली आहे, मोठ्या डब्यात ठेवली कारण की त्याच्यात बसत नव्हती. थोड्या वेळाने बघू आता. थोडंसं किचन सेट केलं सगळं, खूप पसारा पडला होता.
थोडंसं खाली पण घाण वगैरे झाली होती, पसारा वगैरे झाला होता, तर सगळा पसारा आवरला. आईने भांडी काढली नव्हती कारण की दोघंच असतात, त्यामुळे भांड्यांची इतकी काही गरज पडत नाही. आणि मग आम्हीच म्हणतो तू ड्रामामध्ये वगैरे भरून ठेव, म्हणजे घासायला लागत नाही, कारण की मग एवढी साफसफाई गावाला करणं शक्य नाही, तिला होत नाही. मग आता हे सगळे डबे मी आत्ता काढले आणि जे काय होतं त्याच्यामध्ये सगळं डाळी वगैरे, बिस्किटचे पुडे वगैरे सगळं जे काय होतं ते भरून ठेवलं. आम्ही हाय तोपर्यंत राहू दे म्हटलं, मग ते सगळे काढले, वरती भरून ठेवलं. त्याच्यामुळे खालचा पसारा सगळा जो होता तो कमी झाला. इथे आईने मसाले करून ठेवले जे वर्षभर लागतात तिला, मला आणि भारतीला, तर ते मसाले वगैरे करून करून ठेवले आहेत, हळद दळून ठेवली आहे. आता ते सगळ्यांचे म्हणजे तिघींचे पण वेगवेगळे झाले की मग तो पण पसारा जाईल, तिचे पण बरणीमध्ये भरून ठेवेल ती आणि आमच्या आम्ही घेऊन जाऊ. तर ते मसाले आणून करून वगैरे ठेवलेले आहेत. तिथे कांदा बटाट्याचे आहे आणि इथे पण रोजचे आपले तांदूळ असतात ते भाताचे ते, आणि तिथे गव्हाच्या पिठाचा डबा, बाकी बाजरीचे ज्वारीचे पीठ वरती असतात. इथे लागणारे कुकर वगैरे ते सगळं व्यवस्थित करून ठेवलं आहे. इकडे ताटं ठेवलीत कारण की ताटाचं जी जे स्टँड होतं, मांडणी होती इथे पहिली अगोदर, तर ती काढून टाकली आहे त्यामुळे, आणि त्याच्या जागी हे कपाट आलं आहे. हे पण आता मला आज खूप उशीर झाला, नाही तर मी आजच करणार होती, हे पण मला अजून करायचे, तर म्हटलं आता हे उद्या करते कारण की आता खूप उशीर झाला एवढंच करता करता. फ्रीजवरचा पण सगळा पसारा कमी केला आहे आणि हे जे स्टँड होतं ते तिथे व्यवस्थित बसत नव्हतं, त्यामुळे त्याला इथे ठेवलं आहे. म्हणजे इथे पण काही का पसारा नाही अजिबात. हे पण जाईल, हे पण काढून टाकणार आहे मी. आणि खाली पण सगळं पुसून वगैरे घासून पुसून परत सगळं लावून घेतलं आहे. ताटासाठी एक स्टँड बघितलं आहे तर ते आणायचे, म्हणजे ते ताटं त्या स्टँडमध्ये जातील. ताटांचं स्टँड आहे फक्त, म्हणजे मग तो पण कप्पा रिकाम होईल, मग तिथे वेगळे अजून डबे वगैरे काहीतरी ठेवता येईल. असं सगळं आहे. आणि हे सगळं असं मस्त करून घेतलं आहे. बेसिंगच्या खाली पण पूर्ण रिकामं करून इथे खाली झाडून पुसून घेतलं आहे व्यवस्थित. तर असं किचन सेट केलं आहे, किचन सगळा सेट झालेला. इथे का ठेवलं मम्मी आता हे? इथे याच्यावर कपडा टाक, नाही तर मग कपडा टाक याच्यावर.
ह्या झाडाच्या कैऱ्या काढून आणल्यात, याचं आता पन्ह करायचं आहे.
आणि ह्या झाडाच्या कैऱ्या आणल्यात काढून आत्ताच. तिकडे खालच्या शेत वावरामध्ये एक झाड आहे ना, तर त्याच्या ह्या कैऱ्या आहेत सगळ्या. याचं पन्हं करायचं आहे ह्या कैऱ्यांचं. आत्ता जेव्हा कैऱ्या कैऱ्यांचं पन्हं करेन तेव्हा मी दाखवेन तुम्हाला केवढी मोठी मोठी एक एक कैरी आहे ही. मम्मी यांचं लोणचं का करत नाहीस?
लोणचं थोडं करेन आणि थोडं पन्ह करेन.
बरं ठीक आहे. तू मी उचलला, तू परत आणून ठेवला सगळा पसारा इथे मम्मी.
झालं आता काय मग आता मी कुठे ही भेळ.
ठीक आहे चला, बऱ्यापैकी सगळं आवरलं आहे, बाकीचं आता उद्या आवरेन. आणि हे पण काढून बेड यायची वाट बघतोय, बेड अजून आलेलं नाही आहे, मग कळेल. हे जर बसलं आतमध्ये तर आतमध्ये ठेवायचं, नाही तर मग पाठच्या रूममध्ये टाकून द्यायचं त्याला तिकडे.
तर सगळा कचरा झाला, इथे सगळा पसारा पडला आहे. बेडचा पण पसारा इथे का म्हणजे काढून ठेवलेला आहे, जेव्हा बेड येईल तेव्हा लावू.
फायनली दोन तासांच्या अथक विश्रांतीनंतर बेड आलेला आहे फायनली. आणि जिथे बेड ठेवायचा होता ना तिथे तो बसत नाही आहे, कारण की खूप लांब झालेला आहे तो. आईला तेवढा अंदाज आला नाही, दरवाजा ओपन होत नाही आहे. त्यामुळे मग आता काय केलं, हे जे कपाट समोर दिसत होतं तुम्हाला ते आता ह्या साईडला सरकवून घेतलेलं आहे आणि बेड असा सरळ आता लावणार आहे. पूर्ण अंदाज चुकला, जसा ठेवायचा होता तसा तो आता राहणार नाही आहे, कारण की अंदाज झाला नाही, पण हरकत नाही आहे, असासुद्धा बसतोय तो व्यवस्थित. वैष्णवीला भूक लागलेली आहे, म्हटली मावशी मला काहीतरी खायचं आहे, घरामध्ये मॅगी होती तर म्हटलं चल तुला वेगळ्या प्रकारची थोडीशी मॅगी करून देते. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची कापून याला छान फ्राय करून घेतलं आहे. तर तिला भूक लागली म्हणून मॅगी बनवून देते. प्रथम गेलेला आहे बाहेर काकीच्या मुलासोबत, त्यामुळे ती एकटीच होती. तर आता तिला मॅगी बनवून देते. तर मॅगी आम्ही मुलांना देत नाही, मी तर प्रथमला कधीच मॅगी देत नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि वैष्णवीलासुद्धा सवय नाही मॅगी खायची, पण आता इथे भूक लागली आहे तिला आणि मग कितीही नाही म्हटलं ना आपण तर कधीतरी मॅगी खाण्याची इच्छा होतेच, म्हणून मी पण म्हटलं चल जाऊ दे. मग तिने मॅगी होती घरामध्ये, एक आईने आणून ठेवली होती. आणि दुसरं काही करायचं म्हटल्यावर मला एवढा वेळ पण नव्हता, कारण कामं पण खूप उरकायची होती. त्यामुळे मॅगी ही अशी एक वस्तू आहे की जी दोन मिनटात होते, पण याला दोन मिनटं लागण्याच्या ऐवजी पाच ते सात मिनटं लागलेली आहे. आणि इथे बेड छान सेट झालेला आहे. हा बेड जो आहे तो पार्टिशनमध्ये आलेला होता, त्यामुळे त्यांना फिटिंग करण्यासाठी त्यांनी माणूस पाठवला होता आणि त्यांनी फिटिंग वगैरे करून बेड इथे रेडी झालेला आहे.
वैष्णवीने उद्घाटन केलेलं आहे बेडचं आणि मॅगीच खायला बसली आहे.
एखादी चालेल ना ती.
कोण ही पण चालेल ना, ही त्यासाठीच घेतली ना पप्पा मॅट्रस.
आणि ती वरती
बघू.
माऊ मस्त झाली मॅगी, एकच नंबर.
हां छान झाली आहे. तू खाल्ली होती अशी कधी?
तुम्ही पण ट्राय करा. हम्म, नाही, कधीच नाही खाल्ली मी अशी.
मम्मी नव्हती बनवून देत अशी?
नाही, साधी खायची आम्ही.
अशी नाही बनवली?
नाही.
चांगली झाली आहे,
एकच नंबर. तुम्ही पण ट्राय करा.
बघते मी टेस्ट करून थोडीशी. छान अशी चादर घालून बेड रेडी झालेला आहे आणि ही चादर मस्त आहे, खूप सुंदर आहे. कलर छान आहे चादरीचा, पॅरेट कलर आहे. बेड रेडी झाला आहे. आणि आमच्या मम्मीने आम्हाला प्लास्टिक याच्यावरचं काढून नाही दिलं. मी तिला म्हणत होते काढ म्हणून, पण तिने नाही काढलं, नाही काढलं, खराब होते म्हणते गादी.
खात नाही, काय नाही, खराब होते गादी. किती दिवस राहील
आणि याच्यावर आता हे ब्लँकेट टाकते ती, छान दिसते.
थांब थांब सर.
हां ते खाली अंथरायचं ब्लँकेट आहे ते.
ते आथरायचं. आणि त्या बेडवर पण आथरू शकतो म्हणाला.
अच्छा हां, ब्लेडवर पण आथरू शकतो आणि खाली अंथरायचं, गालीच्या टाईप म्हणतो ना आपण तसं आहे ते.
हा, तसं.
छान झालेलं आहे मस्त. पप्पा <laughs> चादर घालताय झोपून झोपून. <laughs> हां
झालं.
फिनिश झालं.
आणि इथे मम्मीनी आहे ना ह्याचं काय म्हणतो आपण लिंबू ज्यूसचं प्रीमिक्स बनवलेलं आहे, म्हणजे बनवायला स्टार्ट केली आहे त्याची प्रोसिजर.
साखर, लिंबू पाणी.
हां, लिंबू पाणी, झटपट लिंबू पाणी. तिला मी म्हटलं होतं की ह्याची रेसिपी मला दाखवायची आहे, तिच्या लक्षात नाही राहिलं आणि मी नव्हते घरामध्ये, तेवढ्यात तिने लिंबू पिळले पण, त्यात साखर पण घातली आणि त्याच्या प्रीमिक्ससाठी ते सुकायलासुद्धा ताटामध्ये ओतून ठेवले. मला माहितीच नव्हतं, नाहीतर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली असती, नाहीतर शॉर्टवर तरी टाकली असती, पण तिने सगळं करून टाकलं, मला माहितीच नव्हतं.
चल आपण शोकेस घेऊ तिकडे.
आता चहा बनवून दिला आहे आईने, चहा घेते. आणि हे पण इथे पडीमध्ये ठेवलं आहे, कारण की तिकडे जागाच होत नाही आहे. आणि मीच म्हटलं पप्पांना की इकडे ठेवा, म्हणजे मग छान मस्त आरामशीर इथे म्हणजे मेकअप वगैरे पण करता येतं. इथे कोणाची गडबड नसते, काही नसते, कारण की मोठी आहे ही रूम खूप, त्यामुळे. मग आता इथे हे ठेवलं सगळं मी सेट करून ठेवलं, व्यवस्थित लावलं सगळं हे सगळं. आता ही एकच रूम राहिली आहे फक्त मला साफ करायची, बाकी सगळं झालेलं आहे. हे बघा, हे पण सगळं व्यवस्थित लावून ठेवलं आहे. सगळी घरं सेट झालेली आहेत छान अशी. हा बेड इथे लागलेला आहे, तात्पुरता ठेवला आहे, नंतर मग वरती पण थोडंसं हे करा, म्हणजे थोडं घर सेट कसं करायचं आहे, मग वरती जाईल हा. आणि इथे सोफा येईल छान असा एल टाईप. बघू आता कधी घ्यायचं मम्मी सोफा, दिवाळीत घ्यायचा आता.
दिवाळी. हा, आणि तिथे डायनिंग टेबल
आता इथे डायनिंग टेबल, हा कुठं,
तिथे समोर सोफा ते काढून तिथे डायनिंग टेबल
हां सिक म्हणजे मसा सेंटरला येईल डायनिंग टेबल, सिक म्हणजे सहा खुर्च्यांचा, म्हणजे बसता येईल छान.
तिथे तिथे डायनिंग टेबल येईल ह्या कोपऱ्यामध्ये इथे, आणि इथून असा असा इथून इथपर्यंत सोफा येईल.
हां L type sofa. पण तिथे तू डायनिंग टेबल घेतला तर मग गोल म्हणतीयस, तो कोपऱ्यात गेल्यावर मग आपण सहा जण कशी बसणार मग चौरसमध्ये.
गोल नाही, गोल नाही, चौरस अशा ते
आणि बघू आता, आता तात्पुरतं तर ठेवलं आहे, सगळं सेट झालं आहे. तो टिपाय त्या कोपऱ्यामध्ये होता तो इथे आणला आहे, ते प्रीमिक्स ठेवले तिथे.
अरे यार शी, आज पण सुटलं.
आणि हा असा पप्पा चाललेले आहेत पूजेला, त्यामुळे तिकडनं जेवून येतील.
बूट घालून गेला. मग आता काय घाल ना
आणि मम्मी ते त्यांच्याकडे सवासणी आहेत, मम्मी तिकडे जेवायला जाणार आहे आणि पप्पा पण पूजेवरून जेवून येतील.
तुला जाऊ
आता राहिलं फक्त आम्ही तिघच जेवायला. प्रथम पण एखाद्या वेळेस जेवून आला तर जेवून येईल, म्हणजे राहिले मी फक्त एकटीच.
दोघी दोघी मी पण.
<laughs> हां, वैष्णवी आणि मीच.
ए, मी पण
आणि मी तर काही करायच्या मूडमध्ये नाही आहे, कारण की मी आज खूप थकली आहे सगळं आवरता आवरता. हे पण घर छान असं सेट झालं आहे, हे पण झाले सगळं,
हा ठीक आहे, मी
तुझं काय खायचं
हे सगळं झाले. आता फक्त वरचं आणि खा पाठीमागची पडी राहिली आहे, ते उद्या करू.
अजून पुढे गेलं.
चला आता आजचा व्हिडिओ मला वाटतं भरपूर मोठा हो होईल, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते.
नाही नाही, लेट झालं, साडेसात आठ.
कशा तुझ्या आयडिया मी तू डोक्यात नाही पडून दिलं कधी.
आणि तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझे गावचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात तेही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आजचा व्हिडिओ मी चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटते अशा एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.